मी गणेश रामलिंग लगदिवे, वडगाव लाख येथील शेतकरी असून अ, मला बँक ऑफ महाराष्ट्र शाखा तुळजापूर हे दत्तक आहे. अ, त्यामध्ये मी शिल्पा गणेश लगदिवे माझ्या पत्नीच्या नावानं सी एम जी पीमधून ट्रॅक्टरची यंत्र अ, खरेदीची फाईल अ, केलेली आहे केलेली आहे. त्यामध्ये अ, बँक मॅनेजर साहेबांनी माझ्या वडिलाच्या सिबिलमुळं ती फाईल नाकारली नाकारली आहे. मी त्यांनी सांगितल्या पद्धतीनं वडिलाच्या ह्याच्यावर होम लोन होतं, ते होम लोन भरलं मी, त्यांच्याकडून नो ड्यूज आणलं, तरीसुद्धा तुमचं अ, तुमच्या पत्नीचं आणि तुमचं सिबिल खराब आहे म्हणून माझी फाईल त्यांनी नाकारली. माझ्यावर आणि माझ्या पत्नीवर अ, कोणतंही कर्ज नाही आणि कर्ज नसूनसुद्धा माझं सिबिल खराब आहे म्हणून माझी फाईल नाकारण्यात आलेली आहे.
या संदर्भात या संदर्भात आपण यापूर्वी उपोषणाचा मार्गही अवलंबला होता.
त्या त्या
त्यावेळेस बँक अधिकाऱ्याकडून आपल्याला काय प्रत्युत्तर मिळालं होतं?
अ, त्यांनी सांगितलं होतं की तुम अ, म्हणजे त्यांनी मला आश्वासन दिलं होतं की बाबा तुमची जी मागणी आहे ती आम्ही मान्य करू, अ, तुम्ही एवढंच म्हणून असं म्हणू नका, पण तुमची आमची तुमची जी मागणी आहे ती आम्ही मान्य करू. त्यामुळं मी अ, त्यांनी सांगितल्या पद्धतीनं सी एम जी पीमधून मी फाईल केली आणि त्यांनी सांगितल्या पद्धतीनं पूर्ण कागदपत्रासह त्यांना फाईल दाखल केली. त्यांनी अ, सांगितलं अगोदर की आमचं मा मॅनेजरचं लग्न आहे, नंतर सांगितलं की अ, मी रजेवर आहे, नंतर सांगितलं की अ, मार्च महिना चालू आहे, परत सांगितलं आमच्या बँकेचं ऑडिट चालू आहे आणि परत त्यांनी शेवटाला अ, सिबिल रिपोर्ट काढला आणि शेवट केला की सिबिल रिपोर्ट तुमच्या अ, वडिलाचं ओ टी एसमधून कर्ज भरल्यामुळं, तुमच्या वडिलाचं अ, सिबिल खराब असल्यामुळं तुमचंही सिबिल खराब आहे आणि सिबिल खराब असल्यामुळं फक्त विषय मी एवढा सांगतो की सिबिलमुळं सिबिलमुळं माझी फाईल, माझ्या पत्नीची फाईल नाकारण्यात आली आणि आत्तापर्यंत मला कर्ज मिळालेलं नाही. बँक ऑफ महाराष्ट्र शाखा तुळजापूर.
या संदर्भात आपण कुठं पत्रव्यवहार केलेला आहे आता?
या संदर्भात आपण अ, निवेदन दिलेलं आहे तहसीलदार साहेबांना आणि अ, निवेदन देऊन आपण सोळा अ, जूनला अ, बँकेच्या अ, समोर आपण उपोषणाला बसणार आहे. सो
कोणतं उपोषण राहणार आहे सोळा तारखेपासून आपलं?
आमरण उपोषणाला जोपर्यंत आपली मागणी मान्य होत नाही आणि जोपर्यंत सिव्हिलचा विषय क्लिअर होत नाही तोपर्यंत आपण उपोषण करणार.